सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. सावंतवाडी शहरात मोहरम निमित्त मुस्लिम बांधवांकडून ताबूत फेरी काढण्यात आली. याच मोहरम महिन्यात हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हसेन आणि हुसेन हे दोघेही करबला इथं शहीद झाले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मुस्लिम बांधव या दिवशी शोक व्यक्त करतात. शहरात 7 ठिकाणी पीर उत्सव होतो. रात्री मोती तलाव इथं ताबूत विसर्जन करण्यात आलं. मोहरमपासून हिजरी संवत सुरू होते. हिजरी संवतचा हा पहिला महिना असतो. हजरत मोहम्मद पैगंबर यांची मुलगी बीबी फातिमा यांची हसन आणि हुसेन ही दोन्ही मुलं होती. पैगंबरांचे हे दोन्ही नातू करबला इथं शहीद झाले. इराकची राजधानी असलेल्या बगदादमधील करबला या गावात तारीख ए इस्लाम हे ऐतिहासिक युद्ध झालं होतं. मोहरम हा दुःखाचा दिवस आहे. या दिवशी हसन आणि हुसेन यांचं बलिदान उजागर केलं जातं. शिया समुदायातील लोक 10 दिवस काळे कपडे घालतात. या बलिदानासाठी जुलूस काढला जातो. मोहरम निमित्त सावंतवाडी शहरात सायंकाळी ताबूत फेरी काढण्यात आली. रात्री उशिरा या पिरांचं विसर्जन करण्यात आलं. मोहरममधून सामाजिक ऐक्य जपण्याचं काम केलं जातं. शहरात 7 ठिकाणी हा उत्सव होतो. सालईवाडा इथं संस्थानकालीन मराठा सरदार घराण्याच्या नावानं असलेला निंबाळकर पीर एकात्मतेचं प्रतीक मानला जातो.
उभा बाजार इथं रात्री उशिरा सरदार निंबाळकर पीर, जलाल शाह पीर, तहसीलदार पीर, सय्यद पीर, हाताचे पीर, पटवीचे पीर, काझीचे पीर एकमेकांना भेटले. हिंदू बांधवांकडून देखील पीराला ठिकठिकाणी गुळाचा नैवेद्य दाखवला गेला. हिंदू मुस्लिम सामाजिक ऐक्य या निमित्तानं जपलं गेलं. एकीकडे आषाढी एकादशी आणि दुसरीकडे ताबूत विसर्जन असे दोन मोठे सण असल्यानं पोलिसांनी देखील कडेकोट बंदोबस्त ठेवला होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.